नमस्कार मित्रांनो, Pradip car news मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो ASOK LEYLAND गाडी आहे. गाडीचा नंबर आहे एम एच झिरो तीन सी व्ही चोवीस छत्तीस नंबर आहे. दोन हजार एकोणीसचं मॉडेल आहे, पाच बोल्टी, सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे एक लाख पन्नास हजार किलोमीटर. इन्शुरन्स गाडीचा फुल आपल्याला भरून मिळणार आहे, पासिंग करूनसुद्धा मिळणार आहे. गाडीचं गाडीचे टायर गाडीला ऐंशी टक्केमध्ये आहेत. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे पाच लाख पन्नास हजार रुपये, बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याण्णव बावीस चौतीस नव्याण्णव एकसष्ट नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकता. यासोबतच मित्रांनो, तुम्हाला अजून कोणत्या गाडीचा व्हिडिओ हवा असेल तर नक्कीच आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा, तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न केला जाईल. मित्रांनो, जर तुम्ही गाडीचा खरेदी विक्रीचा व्यवहार करत असाल तर तुमच्या सोयीसाठी आपण एक व्हॉट्सअप ग्रुप क्रिएट केला आहे. तिथं फक्त डीलर लोकच जॉईन हो झालेले आहेत. इतर लोक कोणी असतील तर त्यांनी जॉईन होणे नक्की. याच्यावरती बरेच आपल्याला अदर एक्स्ट्रा फालतूचे कमेंट्स वगैरे येत असतात, त्याच्यामुळे त्यांना रिमूव्ह केलं जातं. फक्त डा गाडींची खरेदी विक्री करणारेच फक्त त्याच्यावरती जॉईन होऊ शकतात. त्यांच्या सोयीसाठी आपण ग्रुप क्रि क्रिएट केलेला आहे, त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथं नक्कीच तुम्ही जॉईन होऊ शकताय. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन एका अशा पद्धतीने इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, टेक केअर.